का हो शांताबाई, आलो ना आता रेल्वे स्टेशनच्या बाहेर आलो. आता कुठं जावं लागते माय आपल्याला? काही माहीत गीत आहे का तुले? कुठं जावं लागते आता? माहीत आहे ना रंजना, लयच टेन्शन घेतो बाई ना तू. आता काय करायचं आपल्याला? सीधा बर्डीचा ॲटो पकडायचा आहे. हां, बर्डी स्टेशनवर उतरायचं आहे आणि लगे मग तिथून आपल्याला हिंगण्याची बस घ्यायची आहे. हिंगण्याच्या बसमध्ये बसलं, हिंगण्याला पोचलं की तिथं आहेच म्हणते त्याचा माणूस. मग बस त्या आपल्या आपण त्या चंद्रिकाच्या नवऱ्याच्या घरीच पोचतो. माय बाई शांते, तू तर अशी म्हणू राहिली जसं लय आसान वाटू राहिलं तुले. मला तर लय कठीण वाटू राहिलं बाई ना. उमाबाई, काही कठीण नाही आहे, काही कठीण नाही आहे. तुम्ही टेन्शन नका घेऊ ना. बाई चंद्रावर जाऊ शकते तर का आपण का हिंगण्याला नाही जाऊ शकत का? जाऊ शकतो. टेन्शन नका घेऊ तुम्ही, हिंमत ठेवा. एवढी मोठी सिटी पाहून धांदरू नका फक्त तुम्ही बस. काय माय शांते, तू तर बस बोल बच्चनच आहे बस, बाकी काही नाही. मावर भरोसा ठेवा तुम्ही. हां, पाया तुम्हाला काही बरोबर नेतो का नाही मी, पा तुम्ही. पाय बाई, आता तू तू याच भरोशावर आहे, तुला समजते सर, आम्हाला तर काही समजत नाही बाई. अहो शांताबाई, टेन्शन नका घेऊ म्हटलं ना, तुम्ही मावर भरोसा ठेवा, टेन्शन नका घेऊ. बरं माय बाई, तू म्हणशील तसं.
बाई, कहाँ जाना है बाई, कहाँ जाना है?
बाप्पा, आम्हाला हिंगण्याला जायचं आहे.
हिंगना जाना है? हाँ, चलो ना, चलो.
बाबा, तू चुप बस ना, तुला काही माहीत नाही. नाही भैया, हमको बर्डी जाना है, बर्डी.
ये बाई तो बोल रही हिंगना जाना है.
नहीं नहीं, हमको बर्डी जाना है.
बरं, ठीक है ना, चलो चलो.
अव रंजना, तुला काही समजत नाही. हिंगण्याला जर म्हणशील नाही ले तर हा पैसे लय घेईन आपल्यापासून. बस कशी आपल्याला कमी पैशात नेऊन सोडते. तुला काही दिमाग नाही आहे बाई ना. हो रंजना, अं, जशी शांती म्हणते तसं कर बाई ना. शांतीला दिमाग आहे.
चलो भाई, चलो, बैठो फिर ऑटो में, वहाँ पे ऑटो मेरा, चलो.
हो, चलो चलो भैया, चलो.
भाऊ, अं, ह्या पाया तर गेले गेल्या म्हणजे चाललं मग आता त्याच्या मागं मागं. अं, बर्डीला गेला वाटते त्या. चल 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 चल, पिछा करायचा आहे त्याचा. भाऊ, ते ऑटो ना, आपण का पैदल पिछा करतो का त्याचा? अरे मूर्खा, आपण बी ऑटोनं करू ना. चाल ना, पाहू ना ऑटो. अरे हो भाऊ, आपण ऑटोनं पिछा करू आहे ना. नाही तर काय, तू का मग पैदल पिछा करायला निघू राहिला का? नाही नाही, असंच म्हटलं मी ना. त्याचा गोष्ट नको करू इथं, निघून जातील ते. चल लवकर. हो भाऊ, चला चला. कहाँ जाना है भैया, कहाँ जाना है? मैं क्या बोला भैया, वो ऑटो जा रहा है ना, उसका पीछा करना है हमको. कौन सा वाला? हाँ, वही वाला. हाँ, चलो चलो फिर चलो, थोड़े ज़्यादा पैसे लगेंगे पर ठीक है ना. चलो चलो, पीछा करो ऑटो का. चलो फिर जल्दी चलो.
शांते, पोचलो ना आता बस स्टँडवर. आता कोणत्या बसमध्ये बसायचं आहे? विचारू ना कोणाले. आपण ना वाढावं बापा, आपल्याला काय माहीत आहे? विचारू ना कोणाले. मी तिकडे पाहून येतो, तोपर्यंत तुम्ही इकडेच थांबा. बरं बरं, ठीक आहे. हो बाई, पुरं वाडा गाव आहे बाई ना. हां, आता आपण कुठं कुठं भटकता हो? काही भटकत नाही, शांतीला हुशार आहे. हा, ते तर आहे म्हणा. उमाबाई, रंजना, चला चला, तिकडे बस लागेल आहे, चला लवकर हिंगण्याची लागेल आहे का? चला ना मग, चला. कोणती हे का हो माय? चला चला, बसा बसा. उमाबाई, थांबा थांबा थांबा. अं, हे हिंगण्याची नाही आहे. हे माय कुठं डिफेन्स बर्डी. नाही नाही, हे नाही आहे, हे नाही आहे. अहो, माय शांते, मी तर बसू राहिली बाई ना, भलकुकट चालली गेलीस मी आता. माय इथंच तर लागते म्हणे तो माणूस सांगे. काय माय बाई, काही समजून नाही राहिलं.
ओ दादा, इकडे ये, इकडे पाय, इकडे इकडे आहे हिंगण्याची बस. चल चल चल, हे बस लागली हिंगण्याची.
उमाबाई, रंजना, तिकडे बस लागली वाटते हिंगण्याची. चला चला लवकर चला. चल माय चल, तुझ्या मागं मागं कुठे येतो आम्ही. का हो शांते, हेच आहे ना हिंगण्याला जायची बस? नाही तो भलकुकडे बसून जाऊ बरं बाई ना. नाही हो, हेच आहे ना, हेच आहे. ते विचारून घे बाई कोणाले काय विचार लागते माय. हेच आहे ना. ए बेटा, ए बेटा, इकडे.
कायची?
इकडे रे बाबू थोडा.
बोला आजी.
अरे बाबू, अं, हे बस हिंगण्याला जाते का?
हो हो, हे बस हिंगण्यालाच जाते.
म्हटलं होतं ना मी ना हिंगण्याला जाते म्हणून. तुम्ही तुम्हाला तर भरोसाच नाही आहे बाप्पा मावर. हो, भरोसा आहे, पण एक बार विचारलेलं बरं माय बाई.
हो आजी, हे बस हिंगण्यालाच जाते.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. चला आता गोष्टीच नको करू, आपल्याला हुराला उशीर. चला हो, चाल चाल माझ्या. शांताबाई इकडे ये, इकडे पा, इकडे जागा आहे, ये इकडे सीट जागा आहे, दोन सीट खाली आहे, ये इकडे. रंजना आहे का हो तिकडे जागा? आमच्या दोघीला आहे का? हो हो आहे आहे, येतं खरी. उमाबाई तिकडे जागा आहे म्हणते, चला चला. हो चाल नाही चाल.
भाऊ, हे हिंगण्याच्या बसमध्ये बसले, बसता का मग आपण बी? नाही, याचा पिछा करायचा आहे ना. चल चल, बस बस बस, तू बी बस, चल. हो चला चला.
का हो शांते, पोचलो ना आता आपण अं, हिंगण्याले. कुठं आहे तो माणूस? हां, त्या तो माणूस तर काही दिसून नाही राहिला मला, कुठं आहे तो? हो ना बाई, दिसत तर मलाही नाही आहे. फोन लावतो ना त्याला, थांबा ना, खबरीला फोन लावतो आताच. लाव बरं माय त्याला फोन, म्हणा पोचलो म्हणा बापा आम्ही हिंगण्याले, काही दिसूच नाही राहिला तो माणूस. हो गं शांताबाई, फोन लाव, आम्ही पोचलो म्हणा बापा हिंगण्याले, तो माणूस तर कुठं दिसूच नाही राहिला.
टुलक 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 टुलक.
हॅलो अं, भाऊ, तिथं आम्ही पोचलो म्हटलं हिंगण्याले, हिंगण्याच्या बस स्टॉपवर आ. कोणीच नाही दिसू राहिलं बापा आम्हाला. तुम्ही म्हणे ना एक अं, माणूस भेटीन म्हणे, तो घेऊन जाईन म्हणे चंद्रिकाच्या नवऱ्याची इथं आम्हाला, तो तर दिसूच नाही राहिला बापा, आलाच नाही आम्हाला घ्यायला.
नाही नाही, आहे तो तिथंच आहे, थांबा मी त्याला फोन लावतो आता.
अं, कसं बा, लवकर फो- फोन लावा, आम्हाला घरी जा लागते लवकर.
बरं बरं, टेन्शन नका घेऊ तुम्ही, मी आता फोन लावतो.
अं, ठीक आहे, आम्ही वाट पाहता इथं. आणि सांगा त्याला, दोन बायानं गुलाबी साडी घालेली आहे म्हणा, एका बाईनं लाल साडी घालेली आहे म्हणा, तिघी जणी आहे, मग ओळखून घेऊन तो आम्हाला.
हो हो, ठीक आहे ठीक आहे.
काय म्हणे होतो? काही नाही म्हणे, इथंच आहे म्हणे, अं, भेटीन म्हणे, फोन लावतो म्हणे त्याला आता. लाव ना म्हणा बाप्पा फोन लवकर, आतापर्यंत का फोनच नाही लावला तू ना? लावतो म्हणते ना उमाबाई, काय टेन्शन घेऊन आल्या एवढ्या? हो ना बाई ना, टेन्शन नाही घेऊन तर काय, घरी जा लागते ना आपल्याला लवकर वापस. हो माहीत आहे मला बी, पण आता धीर धरा ना थोडा.
हो हो भाऊ, अं, मला दिसू राहिल्या तीन बाया दिसू राहिल्या, माझ्यासमोरच उभ्या आहे. अं, दोन गुलाबी साडीमध्ये आहे, एक लाल साडीमध्ये आहे. अं, ह्याच बाया आहेत का त्या? अरे हो हो, ह्याच बाया आहे. यायले घेऊन जायचं आहे त्या चंद्रिकाच्या नवऱ्याच्या घरी. हां, घेऊन जाय बरं थोडा, आपलेच लोक आहे ते, टेन्शन नको घेऊ. बरं बरं, त्या गोपालच्या घरी ना? हो हो, गोपालच्या घरी. बरं बरं, घेऊन जातो.
थांबा थांबा, बडबड नका करू. पा तो एक माणूस सुराला फोनवर बोलताना आपल्या सिकड पावराला तोच आहे वाटते, थांबा.
त्याच्यातल्या एका बाईचं नाव शांताबाई आहे, विचार शांताबाई आहे का म्हणा. हो हो, विचारतो. अं, काकू, अं, तुमचं नाव शांताबाई आहे का?
हो हो बापा, शांताबाईचा मी मी आहो शांताबाई.
तुम्हाला कोण विक्की भाऊने पाठवलं ना?
कोण विक्की आहे का त्याचं नाव? हो हो हो, विक्की भाऊनं पाठवलं.
अं, बरं बरं, तुम्हाला गोपाल भाऊचीच न्यायचं आहे. ठीक आहे ठीक आहे. अं, भेटले भाऊ भेटले. हा, येले गोपालच्या घरी घेऊन जाय, चंद्रिकाचा नवरा आहे ना त्याच्या घरी. बरं बरं भाऊ, टेन्शन नको घेऊ. मी काय म्हणतो, येईल आहे ना बसमध्ये बी बसून देशील तिथून, मग त्याचं काम झालं की ठीक आहे ना? हो हो, तू कायचे टेन्शन घेतं रे, मी बसवतो, बसमध्ये बसून देतो. चल ठेवतो मग मी, मग करीन तुला फोन. हो हो, ठीक आहे विक्की भाऊ, ठीक आहे. मावशी, तुम्हाला गोपाल भाऊच्या इथं न्यायचं आहे ना?
कोण गोपाल रे बापा?
हां गो तेच चंद्रिकाचा नवरा.
हो रे बापा, हो हो रे बापा, तिथंच घेऊन चालत चंद्रिकाच्या नवऱ्याच्या इथं. हां, लय पागल झालो रे बापा आम्ही. चाल बरं घेऊन.
हो चला चला, माझ्यासोबत चला.
शांताबाई, याच्यासोबत जाणं बरं राहील का? चाल ना माय, भेटायलाच चालू एवढ्या दूर त्याइले त्या लोकाईले. चल आता, आता काही विचार नको करू, चल. हो माय बाई, चल बाप्पा चल.
अं, काहून मावशी, चला ना.
हो हो भाऊ, येऊ राहिलो येऊ राहिलो. चला हो बाया, हो चला.
भाऊ, हा कोण माणूस होता बाप्पा? त्या माणसाला भेटले हे आणि चंद्रिकाचा नवरा चंद्रिकाचा नवरा करत होते बा. हे चंद्रिका नवऱ्याच्या घरी तर नाही लपून तिच्या? काहीतरी मोठा झोल वाटू राहिला मला, काहीतरी मोठा झोल आहे. हो, झोल तर मला वाटू राहिला, पण हे मॅटर काय आहे पाहा लागेल ना. याच्या मागं मागं जाऊ चल. तर करून घेऊ ना किडनॅप. नाही नाही, काही नको करू. जोपर्यंत बॉसचा ऑर्डर येत नाही तोपर्यंत आपल्याला किडनॅप नाही करायचा आहे. बरं चला मग. हो चल चल.
माय बाई, हे घर आहे वाटते चंद्रिकाचं. हो हो माय, हेच घर आहे वाटते चंद्रिकाचं.
गोपाल, ओ गोपाल, गोपाल, आता घरी पाहुणे आले. गोपाल. अरे काकू, गोपाल आहे का घरी?
अं, गोपाल हाय ना रे, हाय ना, अंदर जेवण करत आहे बा.
अं, जेवण करत आहे का?
हो बा, जेवण करत आहे. अं, करू द्या करू द्या, जेवण करू द्या, आम्ही वाट पाहतो. नाही, झालं त्याचं जेवण, हातच धुत होता तो. अ गोपाल, गोपाल रे, ए गोपाल, पाय तुला कोणतरी भेटायला आला रे बा.
कोण आहे? अं, कोण आलं बोलवाले?
काय जण बा कोण आहे तर. ये तू बाहेर येतं खरी.
हो आलो आलो. अरे निखिल भाऊ, तू तू कसा काय आला? अरे काही नाही रे, माय काम नाही आहे. ह्या काकू आल्या, दुरून आल्या अकोल्याहून तुला भेटायले, यायले काम आहे त्यासोबत. अरे अकोल्याहून भेटायला आल्या? मला आणि माझ्यासोबत काय काम आहे? तूच बोलून घे ना. अं, बोला काकू, काय म्हणून राहिले? एवढ्या दुरून आल्या बुवा मला भेटायले, काही ना काही काम असेल म्हणून आल्या. सांगा ना काय काय मदत करू शकतो मी तुमची?
अरे बेटा, मी काय म्हणत होती, अं, चंद्रिका कोण आहे तुझ्या इथं? कोण चंद्रिका? ते अवदसा, तिचं नाव नका घेऊ माझ्या घरात नाही, बिलकुल माझ्या घरात नाव नाही घ्यायचं तिचं. अवदसाबाई आहे ते एक नंबरची.
आई तू चुप बसशील, मला बोलू देतो त्या काकू संग? अं, बोला बोला काकू, अं, क- काय विचारायचं आहे तिच्या बाऱ्यात? हो, मी बायकोच होती ते.
बायको होती म्हणजे तलाक झालं का तुमचं?
नाही नाही, तलाक नाही झालं. अं, ते पाहून गेली घर सोडून.
अरे अं, काऊन पळाली तर मग ते?
अं, काही नाही, तिचे स्वप्न लय मोठे मोठे होते, मी पूर्ण नव्हतं करू शकत. तिला लय करोडपती अमीर बनायचं होतं, हिरोईन बनायचं होतं तिला, हिरोईन हिरोईन बनायसाठी पळाली ते. आणि आमच्या घरातले जे पैसे गिसे होते जमा केलेले, जे सोनं लाणं होतं ते सर्व घेऊन पळाली ते. आणि ते पळाली तर पळाली.
मला सांगू दे, ते पयाली तर पयाली बाई, पण लहानसं एक पोरगं सोडून पयाली म्हटलं ते दोन वर्षाचं बाई आहे का ते? हां, कुलठा आहे ते, अवदसा आहे ते अवदसा. खरं सांगा बाई, कोणी आपलं दोन वर्षाचं लेकरू सोडून पैते का? पैते का कोणी? नाही नाही बाई, अं, दोन वर्षाचं लेकरू सोडून कोणती बाई नाही पळत. आपल्या लेकरासाठीच तर जगतात बाया, आणि लेकरू सोडून कोणी जाते का? पण ते अवदसा, ते अवदसा एवढी बदमाश बाई, ते पयाली म्हटलं लहानसं लेकरू सोडून. आम्ही वागू राहिलो ते लेकरू आम्ही वागवत आहे. काय सांगावं त्या लेकराले? विचारते मायच्या बऱ्यात, काय सांगा? काही सांगत नाही आम्ही, काहीच नाही बोलत. ए धीर धरा, चांगलं होईन तुमच्या नाताचं, सर्व चांगलं होईल, टेन्शन नका घेऊ. टेन्शन नका घेऊ म्हणता बाई. हां, बिना मायचं लेकरू वागवणं किती मुश्किल आहे, किती मुश्किल आहे. याला म्हटलं दुसरं लग्न कर, तो म्हणते नाही म्हणते, पहिली केली अशी निघाली, दुसरी केली तर कशी निघेल, त्याचा तर लग्न होऊन विश्वास उठला, लग्न नाही करत म्हणते माय. काय करावं मग पोराचं काय होईन हो बाई, काही समजत नाही. ते अवदसा तर पयाली माय पयाली. बाई, तिच्याच बऱ्यात बोलायला आलो आम्ही.
बोला ना काकू, काय म्हणून राहिले?
मी काय म्हणत होती, अं, आम्हाला ना थोडीशी मदत पाहिजे तुझीवाली.
सांगा ना, काय मदत करू शकतो मी?
तू कसं सांगितलं की तिले हिरोईन बनायचं होतं, ते घर सोडून पयाली, पैसा अदला घेऊन पयाली घरातला, हां, आणि लेकरू सोडून पयाली, हे सांगत आहे ना. तर हे थोडंसं या बाईचा पोरगा आहे ना, या बाईच्या पोरासमोर सांगा. त्या पोराले तिनं फसवलं म्हटलं आणि घरातनी घुसून गेलेली आहे. तो पोरगा, त्या पोराले पहिलेच एक पोरगा आहे, बायको आहे, हां, त्याचा चांगला संसार आहे. तो संसार सोडून त्या बाईच्या नांदी लागला आणि डायरेक्ट तिला घरातनी घुसून घेतलं आणि ते घरातनीच राहत आहे. आता ते घर सोडायला तयारच नाही आहे आणि तो म्हणते तिच्यासंग लग्न करतो, बायकोले लेकराले सरळ सोडून देतो आणि तिच्यासोबत राहतो म्हणते. सांगा आता कसं करा. आम्ही तिला सा त्याला सांगितलं ते बाई काही चांगली नाही आहे बाबू, असं तसं सांगितलं. तो काय ऐकते, तो म्हणते नाही म्हणते तुम्ही खराब आहे म्हणते, त्याला चांगली आहे म्हणते. तर त्याच्या डोळ्यावर पडदा पडलेला आहे. तिनं त्याला एकदम गिअरमध्ये घेतलं आणि लगे पट्टी पडवली आणि आपल्या इकून करून टाकलं. तो आमचं ऐकूच नाही राहिला. तर कसं तुमच्या लग्नाचे फोटो गिटो असतील, हां, आणि तुम्ही जर त्याला सांगसान की माझी बायको होती बा असं तसं, तर त्याच्यावर त्याच्या डोळ्यावरली पट्टी हटीन आणि तिले तो सोडीन. बा तुमचं तुमचा तर संसार खराब झाला, तसा आता दुसऱ्याचा खराब नाही झाला पाहिजे, म्हणून मदत करा बा थोडी. हां, चला आमच्यासोबत आणि सांगा त्या पोराले थोडंसं. बापा बाई तुम्ही आम्हाला माफ करा बरं, माफ करा. मा पोरगा कुठं नाही येत, कुठं नाही येत मा पोरगा. मग लय त्या बाईनं त्रास दिला मा पोराला, लय त्रास दिला, खाल्ला घास अंगी ना लागू दे मा पोराच्या. मा पोरगा किती खराब झाला होता, मा पोरगा बिलकुल टेन्शनमध्ये आला होता. हां, रोज टेन्शन देते पैशाचं याचं त्याचं, मोठ्या मुश्किलनं तिच्या टेन्शनमधून हा बाहेर निघाला. आता डबल मा पोराले तिले समोर आणून पहिलेचे दिवस त्याच्यासमोर नका आणू. नाही नाही मा पोरगा नाही येत तुमच्यासोबत, नाही येत, माफ करून द्या. बाई तुम्ही विचार करा थोडासा, जसा तुमचा पोरगा आहे, तुमच्या पोरासाठी तुमचा जीव दुखते, हां, तसाच ज त्या पोराला फसवलं तिनं, तो बी या बाईचा पोरगा आहे, मा ननदचा, ही उमाबाई आहे, हां, हिचा पोरगा आहे तो. या बाईचं काय मन म्हणत असेल, हां, या बाईचंही मन दुखत असेल. हां, तुम्ही एक माय आहे, मायचा दर्द मायच समजू शकते, समजून घ्या तुम्ही, समजून घ्या आणि येऊ द्या तुमच्या पोराला आमच्यासोबत. हां, कोणाचा संसार खराब होत आहे तर खराब होता होता वाचून घ्या. हां, तुटू नका देऊ कोणाचा संसार. संसार तुटायची वेदना काय असते हे तुमच्या पोराशिवाय चांगल्यानं कोणी नाही समजू शकत. म्हणून म्हणतो थोडं समजदारीनं काम घ्या आणि तुमच्या पोराला आमच्यासोबत येऊ द्या. हां ताई येऊ द्या, हात जोडून विनंती आहे तुम्हाला माईवाली.
आई, अं, मी जातो आईच्यासोबत. मी सांगतो त्या चंद्रिकाच्या बाऱ्यात पुरी असलीच सांगतो तिचीवाली. माया जसा संसार खराब झाला तसं कोणाचा संसार खराब नाही झाला पाहिजे. माया लेकरू आता जसं मायसाठी तरसत आहे तसं दुसऱ्याचं लेकरू बापासाठी नाही तरसलं पाहिजे. मी येतो मावशी तुमच्यासोबत येतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
चाल रे बाप्पा चाल रे, लय उपकार होतीन रे बाबू तू याले, चाल आमच्यासोबत आणि तेवढं सांग रे बाप्पा मा पोराले, कोणाचा संसार तुटता तुटता वाचून घे रे, मा पोराचा संसार खराब होऊ राहिला, वाचून घे रे बाप्पा तुझ्यासाठी आहे सर, चाल रे बाप्पा माझ्यासोबत, हात जोडतो तुये.
मावशी तुम्ही रडू नका आणि हात नका जोडू. हां, मी मी येतो ना तुमच्यासोबत, मी याव तयार तुमच्यासोबत आले. त्या चंद्रिकाची अ, असलियत मी तुमच्या पोराच्या समोर आणून राहतो, तिची पोल खोलतो. तुम्ही टेन्शन नका घेऊ. मलाही तिच्यासोबत बदला घ्यायचा आहे, माया बी बदला पुरा होऊन जाईल.
बाई हे एकच बाई नाही आहे, अजूक एक बाई आहे, हां, आमच्या गावात राहते. तर त्या बाईच्या पोराले बी असंच फसवलं तुमच्या सुनीनं. आणि माहीत आहे का, त्या माणसानं व्य कर्ज घेऊ घेऊ व्याजानं पैसे काढू काढू आपलं घर वावर गहाण ठेवू ठेवू तिले पैसे दिले म्हटलं. हां, आणि लगे त्याचाही संसार खराब केला. पहा तुमची एक सून किती लोकांचे संसार खराब करू राहिली. नाही नाही आहेच ना ते, अहो तसं तशीच आहे, माहीत आहे ना मला, माहीत आहे. मला का लहान हन्यास आणलं होतं तिनं, हां लय हन्यास आणलं होतं तिनं.
एका तरीक्यानं जर पाहिलं ना तर बरी गेली ते घर सोडून. पोराचा छुटकारा झाला. कशी बाई होती ते, बाई नव्हती ते, राक्षसीन आहे ते, राक्षसीन बाई. आम्ही तिच्या मायच्या गावाला बी गेलतो माय. हां, तिच्या माय बापानं बी आम्हाला काही नाही सांगितलं, काही नाही सांगितलं. आम्ही ना विचारलं तिले तर म्हणे आमचा रिश्ता तुटला म्हणे. पण आम्ही ना म्हटलं बाप्पा तिच्या बाऱ्यात काही तर सांगा, आमची मदत करा. सपशेल त्यानं मना केलं मदत करायला, सपशेल मना केलं. हां, तिची माय तिची माय तर एक नंबरची बदमाश आहे, पोरीसारखीच आहे ते बी, एक नंबरची बदमाश आहे ते. तिचा बाप तरी चांगला आहे पण माय एक नंबरची बदमाश आहे म्हटलं. ते थोडी ना आपल्या पोरीला काही म्हणते, तिच्या त्यानंच तर वाया गेली ते पोरगी, तिच्याच वाया गेली. तिच्या मायचा साथ आहे तिले. हां, तिले तिच्या मायचा साथ आहे म्हटलं.
न गावात बी तिनं पैसे गिशे घेतलेले आहे म्हणते लोकांपासून, कोणा सावकारपासून बी पैसे घेतलेले आहे म्हणते तिनं. अन मुंबईला पाहून गेलती म्हणते, अशी मा कानावर खबर आली बा.
हो का? हो हो हो, घेतली असेल तिनं, घेतली असेल. आहे ना ते तशी आहे ना, मला माहीत आहे ना ते कशी आहे तर. आता तिनं अशी धंदे चालू केले लोकांना लुटायचे, माहीत आहे ना मला. ते हिरोईन बनायचं होतं, हिरोईन बनासाठी पळाली होती ते. हिरोईन नाही बनती का मग ते? नाही नाही, तिनं पैसे गिशे घेऊन पळाली होती ते मुंबईले हिरोईन बनासाठीच. पण तिथं बी कोणातरी तिचे पैसे लुटले. तिच्या संग चारशे बीशी केली आणि तिचे पुरे पैसे घेतले. हम्म, असंच पाहिजे होतं तिले, असंच पाहिजे होतं. त्याच लायकीची आहे ना ते बाई, ते त्याच लायकीची आहे. तुम्हाला माहीत नाही ते कशी बाई आहे. तुम तुमच्यासोबत तिचा पाला नाही पडलेला. माझ्यासोबत मला पुऱ्या घरातले कामं करायला लावे म्हटलं, भांडे घासणं, कपडे धुणं, हां पोराचं करणं तिच्या, हां मा पोराचं करणं, पुऱ्या घरातले कामं करणं, सडा सारण, हापशीचं पाणी भरणं, पुरं मी करो म्हटलं बाई, पुरं मी करो. ते साहेबींसारखी हिरोईनसारखी बसून राय, हां मेकअप करे आणि दोन भाकरी टाके आणि झालं झालं तिचं. आणि तिला कामं करायची तर अशी जीवारे अई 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 माय, जसं काही एकदम करोडपत्याच्या घरची आहे. एक काम ना करे म्हटलं घरातलं, बस दोन तीन भाकरी टाकल्या की झालं तिचं, बाकी पुरे काम मी करो. मग आपलं कोण्या मायला वाटते माय आपल्या पोराचा संसार खराब झाला पाहिजे? हां, मी करो माय बी चुटू चुटू कामं. म्हटलं जाऊ दे बाप्पा, हां लेकरू आहे तिले, हां आपल्या पोराचा संसार कसाही टिकला पाहिजे असं कोणाही मायला वाटते. माय मी करो व माय कामं, हां तिला काही त्रास नाही देऊ. तरी तिले ते पा कशी पाहून गेली होती. नाही नाही बाई, आता ते माझ्या घरात नाही आहे ना, आता मी तिला पुरे कामं करायला लावते माझ्या घरातले. हां सर्वच कामं करायला लावता, ढोरा वासराचं सर्व सर्व कामं करायला लावता तिला घरातले. मी कामासाठी काही सुस्ती नाही आपल्या घरी, पुरे कामं करत आहे ते घरातले. नाही बाई, तुमच्या इथं कशी काय करू आली बाप्पा कामं? आमच्या घरी तर कधी नाही केले. <laughs> मी ना बी तिच्या संग प्लॅन खेळला ना. मी ना तिला म्हटलं तुझ्या नावावर पुरी प्रॉपर्टी करतो म्हटलं, तुझी जिम्मेदारी आहे म्हटलं पुऱ्या घराची करायची, तू कर म्हटलं. माझी सून मला काही आवडत नाही म्हटलं, असं तसं तिला म्हटलं आणि बरोबर तिला गेअरमध्ये घेतलं आणि पुरे कामं करायला लावू राहिली मी. नाही बाई, बरंच झालं तिला कामं करायला लावू राहिला, अशाच कामं करायला लावा तिले. नाही हो बाई, मग पोराचा संसार खराब करू राहिली ते. हां तिला तर सबक शिकवायसाठी मी असं करू राहिली, तिला का घरात नाही ठेवा माय कामं करायसाठी? हां मग पोराचा संसार खराब करू राहिली ते. तिला तर घरातून काळाच आहे, आम्हाला काळाचंच आहे. मी काय म्हणतो बेटा, तू चाल आमच्यासोबत आणि राहुलले सर्व सांग तिच्या बाऱ्यात असलियत, आणि मग तोच तिला स्वतः घराच्या बाहेर काढीन, त्याच्या नजरेतून ते उतरून जाईल आणि तोच तिला आहे ना घराच्या बाहेर काढीन.
हो मावशी, तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी येतो ना तुमच्यासोबत, येतो. पुरी असलीच सांगतो तिची, तुम्ही टेन्शन नका घेऊ ना. हां, मी हाव तुमच्यासोबत.
अरे बापा, एकटं कसं काय पाठवू मी तुले? अहं, मी नाही पाठवत, एकटं नाही पाठवत बापा, नाही पाठवत, ते बाईले खतरनाक आहे. नाही नाही.
मावशी, तू काय टेन्शन घेतो? मी जातो ना सोबत. अं, मी येतो रे गोपाल सोबत. ठीक आहे निखिल भाऊ, तू चाल मग.
हो निखिल, तू जाशील तर मग मला टेन्शन नाही राहील. मग दोघं जाता आणि दोघं येता. अं, मग जाय बापा. निखिल जर तासंग येत असेल तर मग जाय.
दादा, हा कोणता झोल आहे? इथं तर चंद्रिका काही दिसून नाही राहिली. आणि हा माणूस कोण आहे? हा तिचा नवरा आहे वाटते. हा येईली बी माहित नाही वाटते चंद्रिका कुठं आहे तर. चुप बस रे, तुला काही समजत नाही, काही समजत नाही येईल का तुला? येईल माहीत आहे चंद्रिका कुठे आहे तर माहीत आहे येईल. मग आता भाऊ ना, तू मला गोष्ट ऐकू द्यायची पाहिजे पुरी. म्हणतात मी भादर भादर करत राहते.
अं, मावशी, तुम्हाला जर विश्वास नसेल बापा तर तुम्ही चाला आमच्यासोबत. नाही हो माय, मी तर आली असती, पण ते लहान पोरगं, हां माया नातू, त्याचं कोण ध्यान देईन? त्याचंही ध्यान द्यायला कोणी ना कोणी पाहिजे ना. मी तर नाही येऊ शकत, मला त्याचं ध्यान द्यायला लागते. हो का? कुठं आहे तो तुमचा नातू? अं, गेला ना अंगणवाडीत गेलेला आहे. येतेच आता खिचडी घेऊन अंगणवाडीतून. हो का, अंगणवाडीत जाते का? बोलत अशी ना आता. हो ना माय, तीन वर्षाचा आहे ना तो, तीन वर्षाचा झाला ना आता. असं असं तिला समजलं का काही? सोन्यासारखं लेकरू सोडून चालली गेली हो बाई ना ते. सोन्यासारखं लेकरू सोडून चालली गेली. लोकाईले सोनं वाहिल्यानं लेकरं होत नाही तो माय. हां, तिले झालं तर तिला कदर नाही व त्या लेकराची. लहान स लहान चुकलं पोरगं सोडून गेली बा. बाई काय करावं, लय होपलेस बाई आहे ना ते, लयच होपलेस आहे. लय बदमाश बाई आहे ते, लय बदमाश आहे. मी राहिला तिच्या संग दोन वर्ष, मला माहिती आहे ना ते कशी आहे तर. माझ्यापेक्षा चांगल्यानं तिला कोणीच नाही ओळखू शकत म्हटलं, कोणीच नाही ओळखू शकत. हो बरं बाई, ज्याचं त्यालाच माहीत राहते बरं. हां, आखरी ज्याच्यावर बितते ना त्यालाच माहीत राहते. अं, मी काय म्हणतो अं, बेटा, अं, तुमच्या लग्नाचे फोटो गिटो घेसा ना?
हो मावशी, लग्नाचे फोटो गिटो घेतो, व्हिडिओ कॅसेट घेतो आणि अजून सबूत आहे माझ्याजवळ तिच्या खिलाफमध्ये, तेही घेतो.
घे बा घे, जेवढे सबूत माहीत असतील ना तुले, ताजोळ असतील सबूत तेवढे घे तिच्या खिलाफमध्ये जे असतील ते. पुरी आज असली तर राहुलच्या समोर आणायचीच आहे आपल्याला काही करून. हो हो, आज आपल्याला चंद्रिकाचा खेळच खतम करायचा आहे, एकदम खेळच खतम करायचा आहे म्हटलं. अरे बापा, माझ्या घरातून काढा रे त्या बाईले काढा. एक दिवस तिला आता सहन नाही करू शकत मी माझ्या घरामध्ये. काढा बापा.
काकू, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तिला मी घराच्या बाहेरच काढतो तुमच्या. बिलकुल टेन्शन नका घेऊ तुम्ही.
अ, चला बरं मग लवकर लवकर चला, नाही तर मग उशीर होईन आपल्याला झाले. चला लवकर.
हो हो, चला चला.
काय रे बापा, सांभाळून जाजो. ते बाई खतरनाक आहे बरं बापाला, लय खतरनाक आहे ते.
काकू, असू दे ना खतरनाक असू दे ना, आमच्यापेक्षा जास्त खतरनाक नाही आहे का रे गोपाल? हो, आ- पहिले मी तिच्यावर प्रेम करत होतो म्हणून मी तिला काही बोलत नव्हतो. आता नाही, आता नफरत करतो मी तिच्यासोबत, नफरत करतो.
जा मग बापा, सांभाळून जा आणि सांभाळून या बापा.
आई, तुला चिंता करतो, चिंता नको करू तू, येतो आम्ही बरोबर.
चिंता काय नाही करू रे बापा, ते बाई का कमी खतरनाक आहे? किती खतरनाक आहे ते.
असू दे ना खतरनाक, तिला का भेतो का मी, भेतो का तिला?
या मग बापा या.
आई, मी काय म्हणतो, देवांश आला ना तिला सांगशील बाबा येऊन जाते म्हणा, एका दिवसात येऊन जाते असं सांगशील ना?
रे तू देवांशची चिंता नको करू, मी सांभाळतो त्याला.
अं, ठीक आहे, येतो मग आई आम्ही.
हा या या बापा या.